नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार, बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे बारा हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल.